नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. मुंबई इंडियन्सचा शेवटचा सामना कधी आणि कुठे खेळवला जाणार याचाच आढावा घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सचा लीग स्टेजचा चौदावा म्हणजेच शेवटचा सामना पंजाब किंग्स विरुद्ध खेळवला जाणार आहे. मुंबई पलटण सध्या गजब कामगिरी करत आहे, तर दुसरीकडे श्रेयस अय्यरचा पंजाब किंग्स संघ देखील धमाकेदार कामगिरी करत प्लेऑफमध्ये पोहोचला आहे. गुणतालिकेत सध्या मुंबई सोळा गुणांसह चौथ्या क्रमांकावर आहे, तर पंजाब किंग्स सतरा गुणांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. या दोन संघात हा सामना रंगणार आहे. जो संघ जिंकेल तो टॉप टू मध्ये प्रवेश करू शकतो. त्यामुळे दोनही संघांसाठी हा सामना महत्त्वाचा ठरणार आहे. आतापर्यंत पंजाब आणि मुंबई यांच्यात बत्तीस सामने खेळले गेले असून पंधरा सामने पंजाबने आणि सतरा सामने मुंबईने जिंकले आहेत. तर सव्वीस मेला सवाई मानसिंग स्टेडियम येथे संध्याकाळी साडेसात वाजता मुंबई विरुद्ध पंजाब यांच्यात सामना सुरू होणार आहे. मित्रांनो, मुंबई इंडियन्स या सामन्यात विजयी होईल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.